swadhyay प्रणेते पूजनीय pandhurang shastri athavle यांच्या जीवनावरील सत्याधिष्ठित कादंबरी देह झाला चंदनाचा, लेखक rajendra kher, वाचक स्वर rahul saraf, भाग पंच्याऐंशीवा. तुम्हाला पुन्हा सांगतो, तुम्ही त्यांना काहीही शिकवायला जायचं नाही, कारण त्यांना नुसतं शिक्षित करायचं नसून सुसंस्कारित करायचं आहे. शिकवलं जातं ते शिक्षण आणि उचलले जातात ते संस्कार. ही गोष्ट अगदी कायमची ध्यानात ठेवा. तुम्ही त्यांच्या सहवासात गेलात की आपोआप ते तुमचे संस्कार उचलतील. संस्कृतीचे किरण आपोआप त्यांच्यापर्यंत जाऊन पोहोचतील. अशा तऱ्हेनं एकापाठोपाठ एक प्रश्न उठत होते आणि त्या प्रश्नांना तेव्हाच उत्तरं मिळत होती. तरी पण काही तरुण शंका कुशंका काढतच होते. अखेरीस पांडुरंग शास्त्री काहीशा त्वेषानं गरजले, तुम्ही आधी तुमचे सफेद कपडे त्यांच्यात जाऊन मळवून घ्या. शुद्ध मनानं त्यांच्याकडे जा तर खरं. कशाला शंका कुशंका काढत बसता? मैत्री करून या बस. एकटे पांडुरंग शास्त्री ठिकठिकाणी जातच होते. पण थोड्याच दिवसांपूर्वी ते प्रथमच काही अडाणी कच्छी गुजरातींना बरोबर घेऊन कच्छच्या रणात काम करायला गेले होते. पुढे जातच राहिले होते. ते निर्वाणीचं बोलणं ऐकून सर्वजण शांत झाले. पांडुरंग शास्त्रींचं म्हणणं प्रत्येकालाच पटलं होतं, कारण प्रत्यक्षात खेडोपाडी गेल्याशिवाय अशा अनेकाविध शंका उपस्थित करण्यात काहीच अर्थ नव्हता. यथावकाश चांदण्या रात्रीचं ते अनोखं मिलन संपलं. पण त्याच बैठकीपासून एक विचार रुजणार होता, ज्याला धर्माची जरुरी नाही तो क्रांती करू शकतो. हा पांडुरंग शास्त्रींचा सिद्धांत सत्यात उतरणार होता, कारण तरुण आणि सुशिक्षित वर्ग swadhyay कार्यासाठी प्रवृत्त झाला होता. पांडुरंग शास्त्रींच्या आयुष्यातील ती एक अविस्मरणीय घटना होती. त्या शीतल चांदण्या रात्री एक ठिणगी पडली होती. त्या एका ठिणगीतून सारं सृष्टीजात तेजाळून निघणार होतं. त्या ठिणगीला नंदादीपाचं चिरंजीव स्वरूप प्राप्त होणार होतं. ती चांदणी रात्र चिरंतन स्वरूप धारण करणार होती. पांडुरंग शास्त्रींनी त्या तरुणांना खेड्यापाड्यात जाण्याची एक अभिनव कल्पना देऊन प्रवृत्त केलं होतं. त्यामुळे सामाजिक भक्तीची एक नवी रीत त्या तरुणांना गवसली होती. अगदी सहजगत्या ती किमया घडून आली होती. अशक्य वाटणारं काम सरळ सोपं बनलं होतं. आपण खेड्यापाड्यात गेलं पाहिजे ही तळमळ त्या तरुणांमध्ये निर्माण झाली होती. म्हणूनच पांडुरंग शास्त्री तिथून निघून गेले तरी ती तरुण मंडळी काही काळ मागे रेंगाळली होती, आपापसात बोलत बसली होती. चांदणं आता चांगलं पिकलं होतं. सागरही काहीसा शांत झाल्यासारखा वाटत होता. सागरात दूरवर हेलकावत असलेल्या लहान लहान नावांनी आपल्या जागा सोडल्या होत्या. त्या नावांना गती आल्यासारखी वाटत होती. गतीतूनच नेहमी प्रगती होत असते. त्या होड्यांकडे बघत एक तरुण प्राध्यापक शेजारच्या तरुणाला म्हणाला, त्या नावा बघा. हो, या अथांग सागरामध्ये किती छोट्या दिसतात नाही का? पण मोठ्या हिमतीनं त्या छोट्या नावा सागराच्या छाताडावर नाचतात आणि इच्छित स्थळी जाऊन पोहोचतात ना. मग शास्त्रीजींचे विचार घेऊन खेड्यापाड्यात जायला आपल्याला भीती का वाटावी? त्या तरुणाला प्राध्यापकाचं म्हणणं पटलं होतं. त्या विचारमंथनातून त्यांच्यामध्ये केवढा फरक पडला होता. जीवनाकडे बघण्याचा दृष्टिकोन केवढा पालटला होता. पांडुरंग शास्त्रींच्या तेजस्वी विचारांनी ही किमया घडवून आणली होती. संध्याकाळी जुहूच्या किनाऱ्यावर पोहोचल्यानंतर त्या तरुणांना विशाल सागरापुढे त्या होड्यांचं अस्तित्व अगदीच नगण्य वाटलं होतं आणि त्यांच्या तुलनेनं सागराची महती जाणवली होती. आणि आता रात्री तिथून निघताना अथांग उदधीला आव्हान देत त्याच्या छाताडावर नाचणाऱ्या त्या छोट्या होड्यांचं महत्त्व जाणवलं होतं. कोण श्रेष्ठ होतं, तो विशाल सागर का त्या छोट्या होड्या? नियती आणि माणूस यांच्यामध्ये असाच खेळ चाललेला असतो. नियती श्रेष्ठ असते का त्या नियतीला वाकवून पुढे जाणारा माणूस श्रेष्ठ असतो? या विचारानं त्या तरुणांच्या मनातील साऱ्या शंका फिटल्या होत्या. आकाशातून जणू चंद्रामृत निथळत होतं. ते अमृत सागर जलाशी एकरूप होऊन गेलं होतं. त्या दृश्याकडे बघून तरुण डॉक्टर म्हणाला, या चंदेरी आकाशात वस्तुजात जाळणारी विद्युल्लता असेल किंवा या सागराच्या गर्भात नकरासारखे क्रूर प्राणी असतील असं वाटतं का? त्या तरुणाच्या बोलण्याचा धागा धरून तो वकील तरुण चटकन म्हणाला, खरं बोलायचं तर हा साऱ्या आपल्या मनाचा खेळ आहे. खेड्यापाड्यात जायला आपण उगाच भीत होतो. शास्त्रीजींनी सांगितलेला उद्देश आणि मनोवृत्ती या अमृताची शिदोरी घेऊन आपण जर त्यांच्याकडे गेलो तर चंद्र आणि सागर यांच्या मिलनाप्रमाणे तिथे अमृत सोहळा साजरा होईल. त्या सर्व तरुण मंडळींच्या मनात लख्ख प्रकाश पडला होता. दोलायमान मन स्थिर झालं होतं. डगमगणारा निश्चय दृढ झाला होता. प्रभुकार्यासाठी आपण लवकरात लवकर खेड्यापाड्यातून गेलं पाहिजे ही तळमळ उराशी बाळगून प्रत्येक जण त्या रात्री घरी परतला. दारावर थाप पडली तेव्हा निर्मलाताई दचकून जागा झाल्या. आपल्या बिछाण्यावर त्या उठून बसल्या. त्यांनी पांडुरंग शास्त्रींच्या बिछाण्याकडे बघितलं. त्यांचा बिछाना रात्री होता तसाच रिता होता. स्वप्नात निर्मलाताई आपल्या पतिराजांबरोबर विहार करत होत्या, परंतु स्वप्न सरलं तेव्हा त्यांना वास्तवाची जाणीव झाली. पांडुरंग शास्त्री बाहेरगावी गेले होते, ते अजूनही परतले नव्हते. निर्मलाताईंना आता त्या गोष्टीची सवय झाली होती. अंथरुणात उठून बसल्यानंतर सहजगत्या त्यांनी बाजूच्या घड्याळाकडे डोळे विस्फारून बघितलं. मध्यरात्रीचे तीन वाजलेले त्यांना नाईटलॅम्पच्या उजेडात दिसले. अंथरुणावरून त्या हलकेच उठल्या तेव्हा पुन्हा एकदा दारावर थाप पडली. आले असं म्हणून त्यांनी आपले केस एकसारखे केले. त्यांच्या एका बाजूला तीन वर्षांची छोटी जयश्री गाढ झोपली होती. जयश्रीच्या रूपानं आठवल्यांच्या घरात साक्षात सरस्वतीचंच आगमन झालं होतं. बारा जुलै एकोणावीसशे सत्तावन्न या शुभदिनी तात्यांना नात झाली होती.
आठवल्यांच्या घरात आणखी एका चैतन्याची भर पडली होती. त्यामुळे सर्वजण सुखावून गेले होते. आता ती झोपली होती. तिच्या अंगावरचं पांघरूण अस्ताव्यस्त झालं होतं. निर्मलाताईंनी ते सारखं केलं. मग दाराशी जाऊन त्यांनी हलकेच विचारलं, कोण आहे? मी आहे. तो करारी आवाज ओळखायला निर्मलाताईंना मुळीच वेळ लागला नाही. त्यांनी प्रथम दिवा लावला, मग दार उघडलं. पांडुरंग शास्त्री दाराशी उभे असलेले त्यांना दिसले. त्यांच्या उजव्या हातात एक बॅग होती. नेहमीचीच शुभ्र वेशभूषा होती. अंगातला खादीचा स्वच्छ कुर्ता थोडासा मलिन झालेला दिसत होता. बराच चुरगाळलेला होता. आपल्या डोईभोवती त्यांनी मफलर गुंडाळून घेतला होता. त्यांना आलेलं पाहून निर्मलाताईंना आनंद झाला. एक सुस्कारा सोडून पांडुरंग शास्त्रींनी घरात प्रवेश केला. हातातली बॅग एका बाजूला ठेवून दिली. तिथल्याच आराम खुर्चीत ते विसावले. निर्मलाताईंनी लगेच स्वयंपाकघरातून पाण्याचं तांब्या भांडं आणलं आणि भांडं भरून त्यांच्या हातात दिलं. पाणी पिताना मध्येच थांबून पांडुरंग शास्त्री म्हणाले, गाडी वेळेवर आली नाही, त्यामुळे उशीर झाला. तुझी झोपमोड झाली. खालच्या आवाजात निर्मलाताई म्हणाल्या, झोप तरी धड लागते का मला? आणि झोपमोड पहिल्यांदाच होतीये का? कितीदा तरी तुम्ही मध्यरात्रीनंतर आलात आणि उजाडण्यापूर्वीच निघून गेलात. आजही तसंच जायचंय निर्मला. लगेच परत जाणार? मला वाटलं, अगं माणसाला उभं करायचं म्हणजे असंच श्रमावं लागतं. आयुष्याच्या कालावधीचाही विचार करावा लागतो. त्या दृष्टीनं प्रत्येक क्षण मोलाचा असतो. अहो, माझी त्या गोष्टीला हरकत काय, पण थोडीफार विश्रांती. पाणी संपवून पांडुरंग शास्त्रींनी फुलपात्र निर्मलाताईंच्या हातात दिलं. निर्मलाताईंनी ते बाजूला ठेवून दिलं. मग खुर्चीतून उठून पांडुरंग शास्त्रींनी अंगातला सदरा काढून खुंटीवर ठेवला. नंतर निर्मलाताईंकडे बघून म्हणाले, कपड्यांचा दुसरा जोड तयार आहे ना? हो तर, इस्त्री करून तयार आहे, काढून ठेवा. मग आतल्या न्हाणीघरात जाऊन ते मुखमार्जन करून आले. निर्मलाताईंनी टॉवेल पुढे केला. हात पुसून ते म्हणाले, जाण्यापूर्वी स्नान करीन. आता थोडा वेळ जयश्रीजवळ बसतो. आता उठवू नका हं तिला नेहमीसारखं, रात्री उशिरा झोपली आहे. निर्मलाताईंकडे बघून पांडुरंग शास्त्री नुसते हसले. तेव्हा त्या पुढे म्हणाल्या, प्रवचन करून आल्यानंतर तुम्ही तिला नेहमी उठवता म्हणून सांगितलं. गेले काही आठवडे पांडुरंग शास्त्री पाठशाळेत भक्तिशास्त्रावर प्रवचन करायचे. प्रवचनाची वेळ संध्याकाळनंतरची असायची. भक्तिशास्त्रावर बोलताना त्यांच्या अंगी चैतन्याचा संचार व्हायचा. ते एका उच्च स्तरावर गेलेले असायचे. त्या अवस्थेतून खाली येण्यासाठी घरी परतल्यावर ते छोट्या जयश्रीशी खेळण्यात रंगून जायचे. काही वेळा जयश्री झोपून गेलेली असायची, तरीही पांडुरंग शास्त्री तिला उठवायचे आणि तिच्याशी खेळायचे. निर्मलाताईंच्या वरील बोलण्यावर पांडुरंग शास्त्री म्हणाले, आज प्रवचनातून आलो नसलो तरी प्रवासातून आलो आहे. गेले दोन तीन दिवस ती मला भेटलेली नाही, आणखी दोन दिवस भेटणार नाही.
एवढं बोलून pandhurang shastri बिछाण्याजवळ गेले. जयश्री गाढ झोपली होती. तिच्या शांत निरागस मुद्रेकडे ते काही वेळ बघत राहिले. तिची झोपमोड करू नये असं त्यांना क्षणभर वाटलं. तिच्या गोबऱ्या गालांचा त्यांनी हलकेच मुका घेतला. जयश्रीची झोप चाळवली. तिनं कूस बदलली. ते तिच्याजवळच बसून राहिले. देह झाला चंदनाचा. लेखक rajendra kher. वाचक स्वर rahul saraf.